लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर असलेल्या एका विवाह सोहळ्यासाठी गेलेल्या महिलेच्या गळ्यातील 3,67,000 रुपये किमतीच्या सोनसाखळीवर चोरट्यानं डल्ला मारलेला आहे. गुरुवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. हमालवाडी परिसरात राहणाऱ्या वर्षा चंद्रकांत जाधव यांनी याबाबत अडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. वर्षा जाधव ह्या गुरुवारी रात्री विवाह सोहळ्यासाठी गेलेल्या होत्या. वाहनातून उतरल्यानंतर त्या स्वप्नपूर्ती मंगल कार्यालयाबाहेर उभ्या होत्या. दुचाकीवरून आलेल्या भामट्यांनी त्यांच्याजवळ येऊन नजर चुकून त्यांच्या गळ्यातील 3,67,000 रुपये किमतीचा राणीहार ओरबाडून नेला. विशेष म्हणजे अडगाव शिवारात गेल्या काही दिवसांपासून विवाह सोहळ्यासाठी आलेल्या अनेक महिलांचे दागिने ओरबाडून नेल्याच्या घटना दिवसाआड घडत आहेत. संपूर्ण नाशिक शहरात गेल्या काही महिन्यांपासून सोनसाखळी चोरट्यांनी डोकं वर काढलंय. पोलीस यंत्रणेला सोनसाखळी चोरांचा शोध घेणं आता अवघड झालंय. शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर आळा बसावा तसेच गुन्ह्यांची उकल व्हावी यासाठी पोलीस प्रशासनामार्फत वेगवेगळे पथक देखील तैनात करण्यात आले आहे. मात्र असं असताना देखील या पथकाच्या हाती काहीच लागत नसल्यानं पोलीस पथकाची गस्त नेमकी कुठे असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.